देशमुख प्रकरणातील निलंबित पोलीस आणि न्यायाधीशांची धुळवड. देशमुख कुटुंबियांना न्याय कसा मिळणार? सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचा सवाल. सुरेश धसांचा सहाय्यक असल्याचं सांगून पैशांची मागणी. पैसे उकळणाऱ्याला मराठा आंदोलकांनी चोपलं. खोक्याचा पुढचा सात दिवसांचा मुक्काम पोलीस कोठडीतच. वीस मार्च पर्यंत खोक्याला कोठडी. बारामतीत जयंत पाटलांनी घेतली शरद पवारांची भेट. जयंत पाटील नाराज असल्याच्या चर्चांना उधाण. नाराज नाही, बाहेर बोलायची चोरी आहे. चांगले संबंध कसे ठेवायचे हे पवारांकडून शिकलो, जयंत पाटील यांचं वक्तव्य. पोलिसांवर केलेल्या आरोपांचे पुरावे घेऊन या, बीड पोलिसांची तृप्ती देसाई यांना नोटीस. गोदावरी आणि नंदिनी नदीचं पाणी दूषित असल्याचं निष्पन्न. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा दावा खोटा. सामाजिक कार्यकर्त्यांकडून खासगी लॅबमध्ये पाणी तपासणी. राज्यभरात धुलिवंदनाची धूम. राजकीय धुळवडींमध्ये कोपरखळ्या आणि फटकेबाजीचे रंग. सोन्याच्या दराचा वाढता उच्चांक. सोनं प्रति तोळा नव्वद हजारांच्या पार. ट्रम्प सरकारच्या आर्थिक धोरणांचा परिणाम जागतिक बाजारपेठेवर.